amravati जिल्ह्यातील शेतकरी आणि कंपनीच्या मालकीच्या वीज बिल व अॅल्युमिनियम तारांची चोरी करणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश झाला आहे. जिल्हाभरात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अचूक माहितीच्या आधारे अटक केली आहे. तब्बल 12 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून 7 मोठ्या गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलं आहे.
1 मे रोजी दर्यापूर पोलीस ठाण्यात एका मोठ्या केबल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी नितीन घोर हे पॉलीकॅप इंडिया कंपनीत नोकरी करत असून त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कंपनीच्या कामासाठी 31.5 किलोमीटर लांबीचा ॲल्युमिनियम तार गायवाडी ते माहुली धांडे रस्त्यावर बसविण्यात आला होता. मात्र 28 मे रोजी पाहणी दरम्यान त्यांना आढळून आले की 12.5 किलोमीटरचा तार आणि साहित्य एकूण किंमत 5,26,802 रुपयांचा अज्ञात चोरट्यांनी चोरी केला आहे. त्याचप्रमाणे खल्लार पोलीस ठाण्यातही 28 एप्रिल रोजी शेतकरी सुभाष सोळंके यांनी तक्रार दाखल केली होती की त्यांच्या बोरवेलमधनं केबल चोरीला गेली आहे. तपासात असे समोर आले आहे की एकट्या सांगवा परिसरातील 14 शेतकऱ्यांची एकूण 1310 फूट केबल चोरीला गेले होते. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिल्यात. दर्यापूर उपविभागाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकाला मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरनं दर्यापूरमधील दिनेश चव्हाण आणि सागर उर्फ गोलू गुल्हाणे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. प्रश्नांची उडवाउडवी केल्यानंतर पोलीस खाक्या व कौशल्यपूर्ण चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांनी त्यांच्या टोळीसह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात 20 तार केबल चोरी केली होती. त्यावरून आणखी 10 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या टोळीतील आरोपी आहे अक्षय पवार, दर्शन गवई, राजेश चव्हाण, वैभव नेवारे, संतोष सोळंके, हरीश हिंगणकर, सेशन सोळंके, विशाल चव्हाण आणि चोरीचा माल खरेदी करणारे गजानन खरुले व शेख वसीम. या सर्व आरोपींकडनं 97,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या कारवाईत एकूण 7 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. यामध्ये खल्लार येथील 4 गुन्हे, दर्यापूर येथील 1 गुन्हा तर खोलापूर येथील 1, कुर्हा येथील 1. पोलिसांनी आरोपींचे विभागण केले असून पुढील चौकशीसाठी त्यांना संबंधित पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. ही मोठी यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पार पडली आहे.
जिल्ह्यात सातत्याने वाढत असलेल्या वायर आणि केबल चोरीच्या घटनांना चाप लावत स्थानिक गुन्हे शाखेने हे मोठे ऑपरेशन पार पाडले. 12 आरोपींना अटक आणि 7 गुन्ह्यांचा उलगडा ही निश्चितच पोलिसांचे मोठे यश आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.